पासून हा खेळाडू थोडासा दूरवर राहिलाय. थोडस मध्यम पिरियडमध्ये आपण जर पाहिलं तर या खेळाडूच्या डोळ्याला झालेली दुखापत, तदनंतर मात्र घेतलेलं क्रिकेट पासून थोडंसं अंतर, आता मात्र दुखापत कंप्लीट झाल्यानंतर मात्र बरा झाल्यानंतर तो कमबॅक करतोय. मैदानाच्या आतमध्ये शरद कोंडाळकर, वाईचा खेळाडू आज मैदानाच्या आतमध्ये घनसोली टीम कडून छत्रपती 11 या टीमला बिलॉंग करत असताना महत्वाचा खेळाडू. 2 बॉलचा खेळ संपलाय, आतापर्यंत खातं उघडता आलं नाहीये. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झाल्यात. बॅट्समनचं नाव आहे श्री. शरदच्या अगेन्स्ट पहिलाच बॉल, यॉर्कर लेंथ, भन्नाट वेग. शरद कोंडाळकर मैदानाच्या आतमध्ये जणू एक्सप्रेस होत आहेत. जबरदस्त गोलंदाजीचा नमुना पेश केला, बेहतरीन गोलंदाजी, लाजवाब गोलंदाजी. त्याच्या अगेन्स्ट श्री हाही कमी नाहीये. नॉन स्ट्राईक एंड वरती अमर बामरस, एक मोठं नाव आहे. शरद पुन्हा एकदा निघाले श्री साडी. हो, यावेळी डाऊन the ground, समोरच्या दिशेने पॅरलल, सरळ स्ट्रेट हिट, षटकार. मैदानाच्या आतमध्ये श्रीच्या बॅट मधून एक कडक कडकडीत प्रघात करणारा हा षटकार, सिक्सर. मैदानाच्या आतमध्ये आलेला श्री जणू सांगत आहे, अरे मशहूर होने का शौक नहीं है, बस कुछ लोगों का गुरूर तोड़ना है. मैदानाच्या आतमध्ये आक्रमक पवित्रा शरद. पुढचा बॉल, भन्नाट वेग, यॉर्कर लेंथ, वाईड यॉर्कर. मैदानाच्या आतमध्ये शरद कोंडाळकर या गोलंदाजाची खऱ्या अर्थाने ही महत्वाची भूमिका राहिली आहे. जबरदस्त रनअप, फॉलो थ्रू मध्ये इंड जो आहे ना तो जबरदस्त करत असताना रिक्स, हातामधली मनगटी कलाई यांचा वापर अतिशय जबरदस्त करताना पाहायला मिळाल्यात शरद कोंडाळकर अगेन्स्ट the Shri. हो, यावेळी पहा भन्नाट वेग, मैदानाच्या आतमध्ये बीट केलाय. 6 धावा धावफलकावरती. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. एका बाजूला छत्रपती 11 तर दुसऱ्या बाजूला टीम साई बॉईज, साई 11 या टीमकडे नजरा वळवल्यात. नवीन गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होतील गोलंदाजीच्या ट्रॅकवरती.
दीपक कळंबे गोलंदाजीच्या ट्रॅकवरती आलेत. ओव्हर the विकेटने समोर आहे अमर. ओ, पहिलाच बॉल जबरदस्त, लांब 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 दूर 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 खेळण्याचा प्रयत्न. डीप मध्ये काऊ कॉर्नर फार सुंदररित्या पाहायला, निहाळला आणि तदनंतर कॅरी केलाय. अमर बामरस, एक मोठा मासा लागलाय गळाला. Big fish on the big basket, the big bat. Amar Bamras बाद झाले आहेत. टीम साई बॉईजला इथे धक्का क्रमांक 2 मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला. जबरदस्त मुकाबला, महामुकाबला, कॉलनी गटातील ही महत्वाची मॅच. या मॅच कडे नजरा वळवल्या गेल्यात. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले आहेत. नाव आहे तुषार. इनाट नंबर 4 वरती ते दाखल होत आहेत. त्यांच्याकडे नजरा वळवल्या गेल्यात, माना फिरवल्या गेल्यात. पहा, संघाचा संघनायक इनाट ऍक्शन मध्ये येताना पाहायला मिळाला. लिटिल मास्टर. अनेक वेळा असं म्हटलं जातं ना की हालातों से हार जाने वाला मत समझना. हा छोटासा खेळाडू जणू सांगण्यासाठी तयार झालाय, हालातों से हार जाने वाला मत समझना, आज हवा अगर तुम्हारी तरफ है तो कल तूफान हमारी तरफ होगा. आता तुफानी खेळी करावी लागेल मैदानाच्या आतमध्ये. नाव आहे संघाचा संघनायक तुषार. क्रमांक 4 वरती आले आहेत. गोलंदाज आपल्या ट्रॅक वरून निघाले आहेत दीपक कळंबे. ओव्हर the विकेटने हा भन्नाट वेगाचा बॉल, बॅटची एज बिहाइंड the wicket. Sharad Kondalkar यांच्याकडून झालेला हा ड्रॉप पाहायला मिळाला. सूर्याने डोंगराच्या आड छावणी टाकली आहे. पहा, किलबिलाट केलाय पक्षाने आता घरच्या दिशेने जाण्यासाठी. कालच्या दिवसामध्ये झालेली सुरुवात या स्पर्धेची अंतिम टप्प्याकडे वळालोय. मिस टाईम आहे. तुषार त्याच्या खाली पॉइंटला क्षेत्ररक्षक कॅरी केला गेलाय. झेल संपलाय तुषार यांचा खेळ. Back to the pavilion Sai boys. आणखी एक हादरा. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आता दाखल होतील. नाव आहे प्रणव आलेत. प्रणव मैदानाच्या आतमध्ये. पहा, इथे 6 धावांवरती कुठेतरी रोखण्यामध्ये यश मिळालंय. साई बॉईज या संघाला अधिकच्या धावा बनवून द्यायच्या नाहीये, त्याच्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आपण पाहतोय फलंदाजीसाठी आलेला फलंदाज प्रणव, त्याच्या अगेन्स्ट दीपक ओव्हर the विकेटने. आता बॅटल सुंदर रंगलं जाईल.
पहिलाच बॉल शरीरापासून लांब खेळवण्याचा प्रयत्न फॉलो केला गेलाय आणि इथे हा आलाय तो डॉट बॉल. मैदानाच्या आतमध्ये दीपक यांची गोलंदाजी लयबद्धता राहिली आहे. चांगली लाईन, चांगली लेंथ याच्यावरती ते गोलंदाजी करतायत आणि मैदानाच्या आतमध्ये पुन्हा सुसज्ज झाले आहेत. ओ हो हो, यावेळी उडवला, लॉफ्ट केला, क्षेत्ररक्षक आहेत, कार्य केला गेलाय. तू चल मैं आया. सर्टन टाइम्स ऑफ पिरियड्स मध्ये लागलेले ब्रेक. साई बॉईज अडचणींचा सामना मैदानाच्या आतमध्ये करावा लागलाय. ऍक्शन रिप्ले आपण पाहू शकतो. बॉल गुडलेंथ वरती स्पॉट झाला, पददलित त्याचा उपयोग करून बॉलला पिचिंग पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला होता, मात्र एक्झिक्यूट करता आलं नाहीये. मोठा प्रहार केला होता, मात्र डिस्पॅच करता आला नाहीये. धावसंख्या 6 या आकड्यावरती रोखवली गेली. चला थोडासा वेग वाढवूया, अधिकच्या वेगाने आपण मैदानाच्या आतमध्ये दाखल होऊया. नवीन फलंदाज दाखल झालेत, नाव आहे उमेश. उमेश मैदानाच्या आतमध्ये क्रमांक 5 वरती आलेत. अर्धी टीम मैदानाच्या आतमध्ये खेळण्यासाठी सुसज्ज झाली आहे. टीम साई बॉईज कमबॅक करावा लागेल. साई बॉईज 11,
साई 11.
येस साई 11 असा उल्लेख आम्ही करतोय. हो, लो फुलटॉसचा बॉल ऑन साईडला, शॉर्टमध्ये क्षेत्ररक्षक होते, त्याच्या हाताला ब्रश करून डीप मध्ये मिड विकेटला प्रोटेक्शन दिलाय, तिथे कॅरी केला गेला. धावसंख्येला 1 ने भर, धावसंख्या 2 षटकारांच्या पाठीमागे फक्त आणि फक्त 7. लो स्कोरिंगची मॅच मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली आहे. आक्रमण करावं लागेल. Attack is the best defence असं म्हटलं तर ना कद बडा ना पद बडा, अरे जो मुसीबत में खडा वही सबसे बडा. आता आलेल्या संकटाला भिडावं लागेल. संकट कितीही मोठं असलं तरी तुम्हाला त्या संकटाला भिडावं लागेल, अन्यथा एकतर संकट तुम्हाला संपवेल, नाहीतर तुम्ही संकटाला संपवा. आता कशा पद्धतीने इथून पुढे स्ट्रॅटर्जी आखली जाईल साई 11 या टीम कडून. छत्रपती 11 ही टीम बऱ्याच कालखंडानंतर फायनलमध्ये पाहायला मिळाली. कॉलनीचं क्रिकेट ज्यावेळी आम्ही फॉलो करतो त्यावेळी मात्र या टीमकडे आम्ही विशेष करून नजरा पाहिल्यात. साई 11 ही टीम सातत्याने पारितोषिकांमध्ये पाहायला मिळाली. छत्रपती 11 या सीझनमध्ये शरद कोंडाळकर यांचा कमबॅक टीमला पुढे घेऊन चालले आहे. गोलंदाज पहिला बॉल, पहिल्याच बॉलवरती short on pull, pull unsuccessful, carry केला गेला झेल, संपलाय फलंदाजाचा खेळ. Umesh back to the pavilion. मोठा आदरा, अभिषेक यांनी कॅच कॅरी केला. चला थोडासा वेग घ्या, बॅट्समन लगेचच पाठवा. निवेदन आहे आयोजन कमिटीच्या वतीने. चला कॉलनीची टीम साई 11 थोडस सहकार्याची भूमिका घ्या. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होतील क्रमांक 7 वरती आदित्य गणेश गोलंदाजीच्या ट्रॅक वरती आहेत.
चला दादा, थोडस अधिकच्या वेगाने जा, मॅरेथॉन घे प्लीज. बॅट्समनला विनंती आहे. आदित्य the batter दाखल झालेत. आदित्य मैदानाच्या आतमध्ये. आता येणारे बॉल शिल्लक आहेत फक्त 5. चला, अधिकचा वेळ घेऊ नका प्लीज. पंच, थोडासा मॅच ऑन करूया. येस सूर्यकांत सर, आयोजकांकडून कॉल आलाय तुमच्या समोर, आम्ही तो फॉरवर्ड करतोय. चला, गोलंदाज निघाले मैदानाच्या आतमध्ये गणेश. हो, यावेळी जबरदस्त बाउन्सर पाहायला मिळाला. हो, इथे व्हाईट बॉल कॉल केला गेला. अनेक वेळा आपण पाहतो ना, तुम्ही जर जास्त सिगरेट पिला तर तुम्हाला कॅन्सर होऊ शकतो. तुम्ही मैदानाच्या आतमध्ये जास्त डान्स केला तर तुम्हाला डान्सर म्हटलं जाईल. मात्र हा गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये आला आणि जबरदस्त बाउन्सर हाताळला गेलाय. बाउन्सर पाहायला मिळाला. पुढचा बॉल. ओ, याही वेळी पहा, भन्नाट वेग मैदानाच्या आतमध्ये धारण केलं या गोलंदाजाने. त्याच्या कदकाठीकडे जाऊ नका, त्याच्या अबिलिटीकडे जा, त्याच्याकडे क्षमता आहे आणि दाखवली आपली क्षमता. क्षमतेवरती पुरेपूर उभा राहिलाय. त्याने सांगितलंय, मेहनत बहुत लगी है मुझे अपना किरदार बनाने में. ओ, यावेळी लो फुल टॉस, हिट करण्याचा प्रयत्न, बिहाइंड the wicket यष्टी रक्षकाने कॅरी केला आणि विकेटचं पतन. फलंदाज बाद झाले ते आदित्य. श्रीमंत खेळाडू मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. नाव आहे रईस. मैदानाच्या आतमध्ये पहा, रईस हा खेळाडू आलाय आणि त्याला मात्र फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय क्रमांक 8 वरती. 6 खेळाडू बाद झाले आहेत साई 11 या टीमच्या. चर्चा राहिली आहे. गणेश ही गोलंदाजी महत्वाची भूमिका राहिली आहे गणेश या गोलंदाजाची. अंतिमचे 3 गोलंदाज निघाला. खोलवरचा बॉल डाऊन the ground, समोरच्या दिशेने व्ही झोन मध्ये खेळला. स्ट्रेट बॅटने एक धाव मिळवली आहे आणि स्ट्राईक वरती आणलंय मात्र आता श्री या बॅटरला. श्री यांनी या मॅच मध्ये एक षटकार ठोकलाय आणि आता धावसंख्या 9. या 2 बॉलवरती जर 2 मोठे प्रहार आलेत ना तर मॅच अतिशय जबरदस्त होऊ शकते. साई 11 या टीमकडे ती गोलंदाजीची क्षमता आहे. गोलंदाजी हे त्यांची महत्वाची भूमिका आहे. हो, यावेळी उडवला, लॉफ्ट केला, एरियल रूट दिला गेला मैदानाच्या आतमध्ये. त्याने सांगितलं, से टकराना है मुझको, जो मेरा है वो पाना है मुझको, जहां सब चाहते हैं हार मेरी, बस वही से जीत कर आना है मुझको. यावेळी मात्र जबरदस्त प्रहार, चेंडू सीमा पार, षटकार, सिक्सर.
अनेकांनी वाट पाहिली आहे पराभवाची, मात्र मी माझ्या क्षमतेवरती उभा राहीन. आणि आणखी एक मैदानाच्या आतमध्ये लगातारचा दुसरा मोठा प्रहार. त्याने सांगितलं अरे 6 बके 6 आणि 6 दुने 12 आणि आक्रमण केलंय. लगातारचे दोन मोठे प्रहार मैदानाच्या आतमध्ये. षटकार. धावसंख्या बहरली आहे आणि आता धावसंख्या जाऊन पोहोचली आहे सरळ 21 धावा धावफलकावरती लगावल्या गेल्या आहेत. 22 धावा तुम्हाला बनवायच्या आहेत, याची दखल घ्या. चला नेक्स्ट मॅचचा टॉस, मेगा फायनल मैदानाच्या आतमध्ये चर्चा होईल आणि टॉस केला जाईल. निलेश सरांसमेत आपण जॉईन होऊया. मेगा फायनलचा टॉस.
Thank you. ज्यांचा आवाज आपण ऐकला, शैलेश जाधव सरांचा आपण आवाज ऐकला. सर्व ग्रामस्थांना विनंती करूया या आपण टॉस करूया. आलेल्या सर्व ग्रामस्थांना विनंती करूया की आपण हा टॉस आता मैदानामध्ये करूया. दोन्ही कॅप्टन्स वैगाव आणि टीम भैरवनाथ बोरगाव आपण कॅप्टन पाठवा आणि आलेल्या सर्व ग्रामस्थांना विनंती करूया की आपण सर्वांनी या. आपण हा टॉस मैदानाच्या आतमध्ये करतोय. आपल्या उपस्थितीमध्ये आलेल्या जोरगावच्या सर्व ग्रामस्थांना आपल्याला विनंती आहे. भरपूर ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर जगदंबा स्पोर्ट्स जोर या टीमचे खेळाडूंना विनंती करूया की आपण सर्वांनी या, कारण आपण सर्वांनी मेहनत घेतलेली आहे आणि दोन्ही कॅप्टन्सलाच फक्त या ठिकाणी आपण आमंत्रित करतोय आणि हा टॉस आता आपण इथे करूया. आपण टॉस करूया. मेगा फायनलची मॅच. सर्व ग्रामस्थांना विनंती करूया की आपण या. आपण टॉस करूया. सर्व ग्रामस्थांना विनंती करूया की आपण या. सर्व ग्रामस्थांना विनंती करूया. दोन कॅप्टन्सला या ठिकाणी आपण आमंत्रित करूया आणि सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी आपण आमंत्रित करूया. आपण सर्वांनी या. दोन कॅप्टन्स इकडे या, एक इकडे एक तिकडे. या ट्रॉफीसाठी तुम्ही खेळणार आहात. सर्व ग्रामस्थ या, जगदंबा स्पोर्ट्स सर्वजण या. आपण सर्वांनी टेबलच्या पाठीमागे या आणि आपण काही आठवणी जपूया. तुम्ही तिकडे थांबा, इकडे थांबा. ओके, ट्रॉफीमध्ये ठेवा. ओके, तुम्ही सगळेजण या, इथे बरोबर येईल. ओके, या ट्रॉफीसाठी तुम्ही खेळणार. ओके, सर्व ग्रामस्थ आणि जगदंबा स्पोर्ट्स जोरचे सर्व खेळाडू या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये हा मेगा फायनलचा टॉस होणार आहे. एका बाजूला भैरवनाथ बोरगाव अ आणि वैगाव यांच्यामध्ये लढत होणार आहे आणि या लढतीचा मेगा फायनलचा आपण टॉस करत आहोत. नाणेफेकीचा कौल आपण करूया. दोन टीममध्ये मेगा फायनलची मॅच होती आणि आपण हा टॉस या ठिकाणी करूया. ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये हा टॉस होत आहे. नाणेफेकीचा कौल. ओके, वैगाव 11 नाणेफेकीच्या कौलचा आवाज येणार, छापा काटा, हेड टेल. ओके, आपण कॉइन स्पिन करूया. नाणेफेकीचा कौल, एकदा जोरदार टाळ्या फायनलच्या टॉससाठी.
प्रवीण वाडकर नाणेफेकीच्या कौलचा आवाज येणार आहेत. आपण कॉईन स्पिन करूया. पुन्हा एकदा मेगा फायनलच्या मॅचचा टॉस होतोय. कॉईन आपण स्पिन करूया. छापा, नाणेफेकीच्या कौलचा आवाज आहे आणि छापा आलेला आहे. वैगाव टीमने टॉस जिंकलाय. वैगाव टीमने टॉस जिंकलेला आहे आणि या वर्षीच्या पहिल्या स्पर्धेमध्ये किंबहुना ही पहिली स्पर्धा आहे वैगाव संघासाठी की तो क्वालिफाय झालाय, मेगा फायनलची मॅच खेळतोय. कशा भावना आहेत?
आज या ठिकाणी जोर संघाने किंवा जोर गावाने जी स्पर्धा आयोजित केलेली आहे ते आयोजन खूप चांगलं आहे आणि आज आम्हाला आज फायनलमध्ये खेळण्याची जी संधी भेटलेली आहे ती खूप खूप छान आहे. आज बडे साहेबांचं मी खूप खूप आभार आहे की त्यांनी आम्हाला या स्पर्धेमध्ये खेळायला आणि सर्वात महत्त्वाची स्पर्धा पार पडली ही खूप चांगल्या प्रकारे पार पडली. त्याच्या पाठीमागे त्यांचं सगळ्यात जास्त योगदान असेल तर अजय बडे साहेबांचं आहे, कारण त्यांनी खूप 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 टेन्शन घेतलेले त्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट राहिली की आता टॉस उडलेला आहे, आम्ही पहिल्यांदा प्रदेश क्षेत्ररक्षण करणार, आपलं हे बॅटिंग करणार आहे.
बॅटिंग करण्याचा निर्णय घेत एकंदरीत संघ चांगला खेळलेला आहे आणि प्रत्येक संघाचं स्वप्न असतं की ज्या स्पर्धेमध्ये आम्ही उतरू त्या स्पर्धेमध्ये आम्ही मेगा फायनलपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि आज तुमचा संघ पोहोचला आहे.
हो, नक्कीच. आज मागच्या 2-3 स्पर्धा आमच्या असोसिएशनच्या झाल्या, त्याच्यामध्ये आमचा संघ 1-2 वेळा अपयशी पण झाला, थोडा 2-3 मॅच म्हणजे 2 झाला अपयशी झाल्या, पण आज आमचा संघ फायनलमध्ये पोहोचलेला आहे. आज आमच्या मुलांनी खूप मेहनत घेऊन किंवा खूप हे करून खेळलेले आहेत, तर समोरचा संघसुद्धा आज फायनलमध्ये खेळला, तर त्यांचे अभिनंदन आहे.
विशाल, मी तुमच्याकडे भैरवनाथ बोरगाव संघाने या दिवसाची भरपूर दिवस वाट पाहिलेली आहे. अखेरकार तो दिवस आला. असं म्हणतात एका प्रयत्नामध्ये यश मिळत नाही, परंतु एक दिवस निश्चित मिळतं. आजचा तो दिवस आहे का भैरवनाथ बोरगाव संघाचा?
हो, नक्कीच आजचा दिवस आहे आणि मी माझ्या खास करून माझ्या टीमला मी खूप खूप धन्यवाद देतो की आज पोरांनी ना जवळजवळ 3 वर्ष मेहनत केली आणि दरवेळेस आम्ही जायचो, फर्स्ट राऊंडला हारायचो, सेकंडला हारायचो, क्वार्टर फायनलला हारायचो. आज पोरांची मेहनत एवढी होती की आज जिद्दीनं खेळले आणि मेगा फायनल खेळतोय. यासाठी मी माझ्या टीमचं आणि आमच्या युवा मंडळाचे सर्व सहकारी ग्रामस्थ सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आणि जोर संघाने यावर्षी वाई पश्चिम क्रिकेट असोसिएशनला जे व्यासपीठ निर्माण करून दिले खेळण्यासाठी, तर अजित बडे आणि जोर संघाचं मी खूप खूप अभिनंदन करतो की दरवर्षी त्यांनी हे व्यासपीठ द्यावं आणि अशीच मुलं आपली पश्चिम भागातली गटत पुढे जाणार आहेत.
विशाल, आणखीन एक प्रश्न तुमच्यासाठी असेल. बरेचसे संघ तुमच्यासारखे आहेत, वर्षानुवर्ष सहभागी होत आहेत, परंतु बक्षीस पात्र फेरीसाठी ते क्वालिफाय होत नाहीत, प्रयत्न करतायत, परंतु तुम्ही त्यांना काय सांगाल की एक दिवस असा येतो की तुम्ही बक्षीस पात्र फेरीमध्ये क्वालिफाय होता?
मी खरंच ह्याच्यावर एक सांगू शकतो की दर संडेला मॅचेस येते, माझे मुलं कामाला कोण नाही येत, एक 4-5 जणांनी आम्ही कॉन्ट्री काढतो, ही संघ फी भरतो आम्ही, प्रवेश फी. पोरांना खूप म्हणजे पैसे मागायला पण आम्हाला खराब वाटतं, पण पोरांना मी एकच सांगायचो, तुम्ही जिद्दीनं खेळा, एक दिवस आपला येणार आणि आजचा दिवस तो नक्कीच भैरवाचा आणि जनी कुंभळ्याच्या नावानं सांग भलं, आजचा दिवस तो आमचाच आहे. मेगा फायनलपर्यंत पोहोचलो, त्याबद्दल सर्व पोरांना धन्यवाद. आणि सगळ्यांना एकच सांगू शकतो की एक दिवस तुमच्या नशिबातला लिहिलेला आहे आणि तो दिवस नक्कीच तो रविवार किंवा शनिवार असो, पण तो तुम्हाला बक्षिसापर्यंत घेऊन जाणार. फक्त वेट अँड वॉच.
क्या बात आहे. तुम्हाला संयम हा ठेवावा लागतो, जिद्द तुम्हाला दाखवावी लागते आणि भैरवनाथ बोरगावला क्षेत्ररक्षण करायचं आहे. ही नाणेफेकीच्या कौलची माहिती आहे. दादा, मी तुमच्याकडे जोर गाव म्हटलं तर शेवटचं गाव वाईच्या पश्चिम भागातलं, त्याचं काही घरांचं पुनर्वसन झालेलं आहे फलटण येथे. आणि असं एकंदरीत वाई आणि फलटण आपण बरीचशी मंडळी पाहिलं तर उदरनिर्वाहासाठी स्थायिक आहेत. मुंबईसारख्या ठिकाणी एक चांगल्या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन वाईच्या पश्चिम भागातून आलेलं आहे जोर गावाच्या वतीने. आपल्या भावना कशा आहेत?
नमस्कार. आमचे कृष्णा खोऱ्यातील शेवटचं गाव म्हणजे जोरगाव. जोरगाव हे निसर्गरम्य गाव होतं, परंतु तिथं निसर्ग कोपल्यामुळे धोंबलकोडी हे धरण झालं. धोंबलकोडीपुढे आम्ही विस्थापित झालो. विस्थापितमध्ये ही आमच्या गावाचे दोन भाग झाले, एक जोर वाकरी आणि एक कुरवली. परंतु आमचे जे मुलांनी, दोन्ही गावाच्या मुलांनी संघटित होऊन ही संघटना चालवली आणि 2 वर्षाच्या अतोनात प्रयत्नानंतर आज हे जे ग्राउंड मिळवलं आणि स्पर्धा भरवलं, त्याचा सार्थक आम्हाला फार मोठा अभिमान आहे. इथून पुढे त्यांना प्रत्येक वर्षी आम्ही ग्रामस्थ जे पाहिजे ते सहकार्य करण्यास तयार आहोत आणि आम्ही त्यांना प्रोत्साहित करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या जोरगावच्या आयोजनासाठी. अधिकचा वेळ घेणार नाही आणि भैरवनाथ बोरगाव अ ला आणि वैगावला मॅचसाठी देव्या शुभेच्छा. मित्रांनो, टॉस झालेला आहे आणि टॉसमध्ये वैगाव टीमने टॉस जिंकलाय, बॅटिंग करण्याचा निर्णय घेतलाय. भैरवनाथ बोरगावला आमंत्रित केलंय गोलंदाजी करण्यासाठी. ही मेगा फायनलच्या टॉसची माहिती आहे. वळूया कॉमेंट्री बॉक्समध्ये, ऐकूया घनसोली कॉलनीच्या गटातल्या मेगा फायनलचा थरार. कॉमेंट्री बॉक्समधून शैलेश जाधव सरांचा आवाज. त्याचबरोबर एक मोबाईल मिळालेला आहे आणि त्याचबरोबर 10 रुपयाचं कॅश आहे. जर कोणाचे असेल ओळख पटवून आपण घेऊन जाऊ शकता, याची आपण नोंद घ्या. मोबाईल फोन आहे, जर कोणाचा असेल तर तो आपण ओळख पटवून घेऊन जा.
धन्यवाद. दरम्यान मात्र आपण पहा, टॉस झालाय फायनलचा, मेगा फायनलचा, या स्पर्धेच्या अंतिमचा मुकाबला, महामुकाबला. तत्पूर्वी कॉलनीचा हा देखील तेवढाच ताकदीचा आणि तेवढाच जबरदस्त प्रहारीचा हा सामना आपल्याला पाहायला मिळाला. चला बॉल द्या पंचांपर्यंत. धावसंख्या 16 धावफलकावरती लगावली आहे. 1.2 बॉलचा खेळ समाप्त झालेला आहे. पहा इथे निलेश मर्डेकर सरांच्या माध्यमातून इन्फॉर्मेशन आली आहे. ओ यावेळी पहा जबरदस्त प्रहार आहे, क्षेत्ररक्षक त्याच्या खाली, विकेटचं पतन. मैदानाच्या आतमध्ये मॅच मध्ये कमबॅक केलाय टीमने. छत्रपती 11 या संघाला दिलेला हा मोठा हादरा. एक विध्वंसक फलंदाज Abhishek back to the pavilion.
Akshay Wadkar यांनी फोन आणून
अक्षय वाडकर हे प्रामाणिक खेळाडू आहेत आणि प्रेक्षकही आहेत. त्यांनी आमच्यापर्यंत हा मोबाईल जो आहे तो आमच्यापर्यंत आणून दिलाय. पहा, प्रामाणिकपणाची खऱ्या अर्थाने त्यांनी इथे माहिती दिली आहे. निलेश सर, असे खेळाडू असणं फार गरजेचं आहे. आज मोबाईल मिळाल्यानंतर कोण लगेच लपत्ता होऊन जातं, मात्र हे आमच्या वाईचे खेळाडू आहेत, शिस्तीचे आहेत आणि त्यांनी मात्र इथे मिळालेला मोबाईल आमच्या आयोजन कमिटीपर्यंत पोहोचवला आहे. आम्ही त्यांचे आभार मानू आणि त्यांचा सत्कारही या स्पर्धेच्या दरम्यान करूया.
तुम्हाला कॅप्चर
मला कॅप्चर करून फोटो पाठवून जा ना.
झाड दिसतंय तुम्ही, आम्ही असं बोलतोय. सर बोललं झाड दिसतंय.
अरे काय बोलायला, मला पळायला लागेल उद्या पण सकाळ सकाळी. अरे आता काय आमचं वय झालं तर काय करणार.
दरम्यान मात्र डॉट बॉल.
बॅट्समन कोण आला? बॅट्समन.
नवीन फलंदाज जीवन, एक आक्रमक फलंदाज आहे जीवन.
जीवनचं आडनाव काय?
जीवन गोपाळे हे खेळाडू मैदानाच्या आतमध्ये, गोलंदाजीच्या ट्रॅकवरती उमेश. हो, यावेळी मात्र ताकदीचा वापर, टायमिंग प्रॉपर, मॅचला कलाटणी देणारा षटकार, सिक्सर, मॅच फिनिश. जबरदस्त बॅटिंग जीवन गोपाळे मैदानाच्या आतमध्ये. आजच्या दिवसामध्ये कॉलनी क्रिकेटमध्ये या टीमने मात्र आता धूमधडाका दाखवून दिलाय. छत्रपती टीम मैदानाच्या आतमध्ये या महामुकाबल्याला विजेता होतोय. Team Chhatrapati 11 win the match. Well done team Chhatrapati 11, great play. वा, टाळ्यांचा गजर बराच काही शरद कोंडाळकर आणि जीवन गोपाळे यांच्याकडे नजरा वळवल्या गेल्यात. फार कालखंडानंतर मात्र हा विजय या टीमने मिळवला. वा, वेल डन टीम, आपलं खूप खूप अभिनंदन आहे. आता मात्र जाऊया या महामुकाबल्याकडे. आजचा दिवस या स्पर्धेचा अंतिमचा दिवस. कालच्या दिवसामध्ये सुरुवात.